पूजाति पूजे यतिभिः सुवन्द्यं संसार गंभीर समुद्र सेतुं ध्यानैकनिष्ठं गरिमा गरिष्ठं आचार्यवर्यं प्रणमामि नित्यं। श्रीशांतिसागरं प्रणमामि नित्यं। श्रीविद्यासागरं प्रणमामि नित्यं। श्रीसन्मतिसागरं प्रणमामि नित्यं। जय बोलो 24 भगवान की देवादेव मूलनायक 1008 बाल ब्रह्मचारी पार्श्वनाथ भगवान की सिद्धांत शास्त्र की 20वीं सदी के प्रथमाचार्य चर्चपति समाधि सम्राट गुरुनाम गुरु आचार्य शांति सागर जी महाराज की संत शिरोमणि आचार्य गुरु श्री विद्यासागर जी महाराज की प्रातस्मरणीय शांतमूर्ति वासरत्नाकर आचार्य गुरुदेव श्री सन्मत सागर जी महाराज की मम दीक्षा गुरु युवास्मान कांतिरत्न आचार्य गुरु श्री चंद्र सागर जी महाराज की परम पूज्य आचार्य गुरु श्री समय सागर जी महाराज की अहिंसामय विश्व धर्म की
जय हो। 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 जय हो।
भव्य जी हो, काल या जिरगे मंदिरमध्ये प्रवचनच्या माध्यमातून आपण विषय घेतला होता की मोक्षाच्या दिशेने अग्रेसर होणं आवश्यक आहे. आज एका विशिष्ट चिंतनावर आपल्याला गोष्टीवर चिंतन करायचं आहे की या मोक्ष प्राप्त करण्याच्या अवस्थेला जर प्राप्त करायचं असेल, मी काय म्हणलो बघा, मोक्ष प्राप्त करण्याच्या अवस्थेला जर प्राप्त करायचं असेल तर सगळ्यात मोठी भूमिका आहे ती मनाची. कारण की जैनाचार्यांनी आगमामध्ये सगळ्यात जास्त महत्व भावनेला दिलेलं आहे. आचार्य भगवान कल्याण मंदिर स्तोत्रामध्ये 2.5 नंबरच्या श्लोकमध्ये 3 नंबरची लाईन सांगतात, यस्मात क्रिया प्रतिफलंतेन भावशून्य. कोणतीही क्रिया जी करणार आहे आम्ही, ते धर्म असून दे, संसारातले असून दे, त्या क्रियेमध्ये जर निश्चितपणे आमची भावना नसेल तर ती क्रिया शून्य आहे. आणि ज्या क्रियेमध्ये आमची भावना आहे, जर धर्माची क्रिया करत असताना त्या क्रियेमध्ये जर त्या भावना रूप जर निश्चितपणे धर्म करत असेल तर ती 100% तो धर्म फलित होणार आहे आणि 100% निश्चितपणे तुम्ही मोक्षाच्या दिशेने अग्रेसर होणार आहे. त्यामुळे आम्ही चिंतन करणं आवश्यक आहे.
आज त्या भावनेला मजबूत करण्यासाठी सगळ्यात आवश्यक भूमिका कोणाची असेल तर ती मनाची. आचार्य भगवंत कुंदकुंद स्वामीजींनी त्यांच्या ग्रंथामध्ये एक दोहा दिलाय, मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो. आचार्य भगवान कुंदकुंद स्वामी कधी काय म्हणतात की मनुष्याचं मन हेच नाही बंधाला कारण आहे, कर्मबंधाला, आणि मनुष्याचं मन हेच मोक्षाला कारण होत आहे. त्यामुळं सगळ्यात महत्वाची दुहा काय असेल तर मन. मराठीमध्ये सुद्धा अनादिकालापासून जुनी माणसं आमची आजी आजोबा म्हणतात की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. जर आमचं मन प्रसन्न असेल तर जगातली कुठलीच सिद्धी आणि कुठलंच कार्य ते आम्ही 3 कारणात पूर्ण करू शकतो, असं 3 काळात होणार नाही. जर मन प्रसन्न असेल आणि आमचं जर मन उदार असेल तर सगळ्या कार्यांना व्यवस्थित रूपानं पूर्ण करू शकतो, ही शक्ती आमच्यामध्ये आहे. बघा, आज जी मनाची अवस्था आहे त्या मनाच्या अवस्थेला बदलण्यासाठी सगळ्यात महत्वाची भूमिका कोणाची असेल तर दृष्टीची आहे. आज बऱ्याच वेळा काय होतंय, मन आमचं निर्मळ असतंय परंतु दृष्टी त्याला मनाला नाही अनिर्मळ बनवते. सगळ्यात महत्वाची बाब आहे. उदाहरण सांगतो, समजा आमच्या महिला आहेत, लोपीला बसतात किंवा पुरुष बी बसतात, थोडा कोल्हापूर आहे, लोपीला बसतात. आता समजा कोण महिला असेल, तिची चांगली आवडती मैत्रीण आणि योगायोगाने त्या मैत्रिणीवर भांडण झालं. पुणे योगायोगाने सांगाले, मध्ये योगायोग शब्द आहे, झालं समजा, कारण की संसारामध्ये काय होईल काय सांगता येत नाही. त्यामुळे झालं आणि झाल्यानंतर काय झालं, ते भांडण झाल्यानंतर पहिले दशलक्षण आलं आणि काय झालं, तुम्ही एवढ्या भावनेपूर्वक अतिशय भावपूर्वक मी उपास करणार आणि दशलक्षण भावना, दशलक्षण आणि षोडशकरण भावना व्यवस्थित भावपूर्वक ओवाळणार ही भावना करून सगळं सामान घेऊन गेला आणि तुमच्या टेबलवर तिथं सामान ठेवलं आणि तुम्ही सगळी तयारी करलाय. शेजारच्या टेबलवर अजून कोणी येऊन बसलेलं नाही. आता तुमची भावना एवढी उत्कृष्ट आहे की मी उत्कृष्ट उपास करून उत्कृष्ट भावनेसहित दशलक्षण आणि षोडशकरण ओवाळणार ही तुमची भावना होती. थोड्या वेळात काय होते म्हणजे ज्या मैत्रिणीबरोबर भांडण झालं तर तीच मैत्रिणीची जागा शेजारी होती. ती आल्यावर मी काय नाही, तुमची जोपर्यंत दृष्टी जात नव्हती तोपर्यंत काय म्हणत विकल्प नव्हते. आणि ज्यावेळी त्या व्यक्तीला बघितला तुम्ही, ही आहे वे, दृष्टीमध्ये अनिर्मळता आल्यानंतर मनाची निर्मळता निघून गेली. ही गोष्ट लक्षात घ्या. मला हेच सांगायचं आहे, आम्ही निश्चित रूपाने आमच्या जीवनामध्ये जोपर्यंत मन निर्मळ ठेवणार नाही, मन प्रसन्न ठेवणार नाही, तोपर्यंत काही गोष्टींना शक्य करू शकणार नाही. आचार्य भगवान पूज्यपाद स्वामीजी सुद्धा इष्टोपदेशच्या संस्कृत टीकेमध्ये एक गाथा त्यांनी दिलेली आहे. संस्कृत टीका म्हणले, इष्टोपदेशच्या मूळ गाथामध्ये नाही तर उडकचार करायचो, संस्कृत टीकेमध्ये गाथा आहे, जलेन जनितम पंकम जलेन परिशुद्धे मनसेव जनितम पापम मनसेव परिशुद्धे. आचार्य भगवंतांनी ती गाथा दिलेली आहे पूजपा स्वामीजींनी. याचा अर्थ आहे की आम्ही घरातलं जे पाणी आहे ते पाणी तुमच्या दारामध्ये मातीत पडल्यानंतर त्याचा चिखल होतोय आणि त्या चिखलात पाय पडल्यानंतर ज्या पाण्यामुळे चिखल झालाय त्या पाण्यामुळेच तो चिखल धुतला जातोय. तसंच मनावरच पाप निर्माण होणार आहे आणि त्याच मनामुळे ते पाप धुतलं जाणार आहे आणि भविष्यामध्ये आम्ही मोक्षाला जाऊ शकणार आहे.
बोलो विदेहसागर महाराज की जय.
त्यामुळे महत्वाची भूमिका काय असेल तर मनाची सांभाळायचं आहे आज. आणि त्या मनाच्या भूमिकेमध्ये कशाची भूमिका महत्वाची, दृष्टीची, हे सांभाळणे. दृष्टी लय आवश्यक आहे. आज आम्ही म्हणतोय नुसता, काय म्हणतोय की सगळ्या जगाकडे बघताना चांगल्या नजरेनं बघा, परंतु ज्यावेळी प्रात्यक्षिक क्रियेमध्ये उतरायचं असते त्यावेळी ते उतरत नाही. कितीही प्रयत्न करा, परंतु खरा धर्म काय असेल, अभिषेक, पूजा, विधान, दशलक्षण लोपी, षोडशकाम लोपी, ओवाळणे म्हणजे धर्म नव्हे, ती क्रियाकांड आहे. खरा धर्म काय असेल, ज्यावेळी मनाची विपरीतता निर्माण होते त्यावेळी सुद्धा त्या मनाला स्थिर करणे हा खरा धर्म आहे. त्याचं चिंतन करा. घरामध्ये अशी परिस्थिती आली, आता घरात भांडणाचं वातावरण झाले तरी सुद्धा त्या मनाला पूर्णपणे स्थिर करणे हा खरा धर्म आहे. नाहीतर मी काही म्हणतोय, आमच्या आचार्य महाराजांच्याकडं नवीन सुना सुना यायच्या आणि नाही म्हणायच्या की महाराज आमच्या सासूचं तुम्ही लई प्रवचन मध्ये गुणगान करताय, ही धार्मिक व्यक्ती आहे, ही चांगली आहे, परंतु तिचा अवतार घरात येऊन जरा बघा. म्हणजे मंदिरात वागताना धर्ममय वातावरण, सगळ्यांसंग बोलणं चांगलं, जय जिनेंद्र, तुमचं बरं आहे काय, तुमचं चांगलं आहे काय, आणि घरात गेल्यावर घरातल्या माणसांसंग व्यवहार वेगळा. हा धर्म नाही, हा धर्माचा बुरखा आहे. आम्ही मंदिरात जी क्रिया करणार आहे, मंदिरात जे आचरण करणार आहे ती घरात असणं आवश्यक आहे, आणि जे घरात करणार आहे ते बाजारात असणं आवश्यक आहे. त्याच वेळी खरा धर्म आमच्यात स्थापन झाला. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे याचं चिंतन करणं आवश्यक आहे. आणि दृष्टी अशी आहे बघा, तुमचा चष्मा बदला पहिला, मला चष्मा लागला नाही, चष्मा कुठे बदलायचा सांगितलं, दृष्टीचा हो. आम्ही कुठला चष्मा घातलाय त्या अपेक्षेने दिसायला. कुणाच्या व्यक्तीकडून कुठल्या तर व्यक्तीविषयी वाईट ऐकलं तर त्या व्यक्तीविषयी तोच क्रायटेरिया चष्मा रूपात आमच्या डोळ्यावर बसतोय आणि त्या व्यक्तीला पुढ्यात आला की तो व्यक्ती त्याच अपेक्षेने बघतोय. परंतु अंजन चोर सप्तव्यसनी असून सुद्धा त्याच भवातनं मोक्षाला गेला. शिवभूती आचार्यांना नमोकार मंत्र सुद्धा येत नव्हता, त्याच भवातनं मोक्षाला गेले.
आम्ही याचा क्रायटेरिया बदलणं आवश्यक आहे आमच्या दृष्टीचा. आज जी व्यक्ती आज बऱ्याच गावामध्ये बऱ्याच महिला आणि धार्मिक माणसं मला म्हणतात की महाराज तुमची एक चुकीची पद्धत आहे ती बदला. म्हटलं काय? तर तुम्ही व्यसनी मुलं, मांसाहारी मुलं असतात त्यांच्या सानिध्यात जास्त असताय. म्हटलं बरंच आहे की. म्हटलं हो, त्यांच्या धार्मिक माणसांच्या सानिध्यात जास्त राहायला पाहिजे. म्हटलं धार्मिक माणसांच्या सानिध्यात राहून मला काय मिळणार आहे? व्यसनी जे नाही मिथ्यात्व आहे त्यांच्या सानिध्यात राहून त्यांचं मिथ्यात्व त्याग करताय, ते व्यसन सोडवतात, ते आमच्या फायद्याचं आहे. हो, धार्मिक माणसं निश्चितपणे ह्या गोष्टी सगळ्या सोडलेलेच आहेत. आणि मला तुम्हाला हे सांगायचं या उदाहरणाच्या माध्यमातून, मी उगाच मध्ये घुसवले माझं उदाहरण, या माध्यमातून सांगायचं आहे तुम्ही सुद्धा तुमचा चष्म्याचा क्रायटेरिया बदला की हा व्यक्ती खराब आहे, हा व्यक्ती बाद आहे, हा व्यक्तीकडे हे होतंय, त्या व्यक्तीकडे सगळं बदलून टाका. की निश्चितरूपाने उलट जर व्यक्ती खराब असेल आणि तुम्ही धार्मिक असला तर क्रायटेरिया असा लावा, तुमच्या सानिध्यातून तो व्यक्ती धार्मिक बनायला पाहिजे, हा क्रायटेरिया लावा, त्यावेळी मनाची व्यवस्था 100% रूपात. आम्ही याचं चिंतन करणं आवश्यक आहे. नाहीतर काय होतंय, आमचे आचार्य महाराज एक उदाहरण सांगायचे, सन्मत सागर महाराज क्रायटेरिया कसं बदललं जाते ते सांगाले. आचार्य सन्मत सागर महाराज एक उदाहरण सांगायचे की एक शेतकरी होता आणि त्याचा घोडा होता. लहानपणापासून पिल्लो असल्यापासून त्या शेतकऱ्याने तो घोडा सांभाळला होता आणि मोठा झाला, काट्यावधी घोडा होता, सुंदर पांढरा शुभ्र घोडा. परंतु शेतकऱ्याच्या जीवनाचं काय अवस्था आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बी शेतकऱ्याचीच मुलं आहे, फक्त इथे येऊन व्यापार करलाय, बरोबर आहे की नाही? त्यामुळं तुम्हाला माहिती आहे त्या शेतकऱ्याला काही पर्याय नव्हता म्हणून तो घोडा विकायचा होता आणि तो त्याला चांगलं धुवून वगैरे व्यवस्थित स्वच्छ करून त्या घोड्याला बाजारात घेऊन गेला आणि घोडा विकायला. परंतु शेतकरी प्रामाणिक असतो, शेतकरी प्रामाणिक होता. तो व्यापारात विकायला घोडा बसल्यानंतर एक व्यापाऱ्याने विचारला की घोडा कितीला दिला? तो म्हटला 1 लाख रुपये. मग तो म्हटला मला घोडा पसंत आहे, मी 1,05,000 रुपये देतो तुम्हाला, कारण घोडा एवढा सुंदर होता. तो म्हणला घोडा खरेदी तुम्ही घ्या 1,05,000ला, परंतु घोड्याचा एक वाईट गुण आहे. तर काय, तो फक्त हिरवा चारा खातोय. मग तो व्यापारी म्हणला मला नको आहे घोडा, 12 महिने हिरवा चारा कुठं आणायचा? असे 2-3 व्यापारी आले आणि विचारले, त्यावेळी प्रत्येक वेळी प्रत्येक व्यापाऱ्यानं किंमत वाढवून सांगितले. 1,05,000चं 1,10,000 झालं, 1,10चं 15 झालं, 15चं 20 झालं, 20चं 25 झालं. परंतु वाईट गुण सांगितल्यानंतर कोणीही घोड्याला खरेदी करणार. परंतु कोल्हापूरमधला एक व्यक्ती व्यापारी आला, त्याने विचारलं घोडा कसा दिला? शेतकऱ्याच्या त्या किंमत संध्याकाळपर्यंत वाढलेली, 1,25,000 रुपये दिला. तो कोल्हापूरचा व्यापारी म्हणला मी 1,35,000 रुपये देतो, घोडा पाहिजे मला. शेतकरी म्हणला देतो मी, परंतु या घोड्याजवळ एक वाईट गुण आहे हो. काय? तो फक्त हिरवा चारा खातो, तरी बी चालतोय. आणि 1,35,000 त्या कोल्हापूरच्या व्यापाऱ्याने त्या शेतकऱ्याने दिला आणि घोडा खरेदी केला. जाताना चष्म्याच्या दुकानातून एक चष्मा खरेदी करून गेला.
कोल्हापूरकर हुशार आहे तो. सांगण्याची बोलण्याची काय अवस्था नाही. घोडा तबेल्यामध्ये नेऊन बांधल्यानंतर त्याच्याजवळ ज्या घोड्यासमोर भुस्सा टाकला तेव्हा घोडा खाईना. मग त्या कोल्हापूरच्या व्यापाऱ्याने काय केलं, दुकानात नाही हिरवा चष्मा आणला, त्या घोड्याच्या डोळ्यावर घातला, ते हिरवं दिसायला लागलं, आपोआप खायला लागली तो. मला हे सांगायचं या उदाहरणातून, आमच्या दृष्टीचा क्रायटेरिया बदलल्यानंतर मनाचा क्रायटेरिया आपोआप बदलतोय. ज्यावेळी दृष्टीची निर्मलता निघून जाणार आहे त्यावेळी मन निर्मळ आपोआप बनणार आहे, हे मला सांगायचं आहे. चिंतन करा. मंदिरात जसं असतंय तसं घरात वागा, घरात असतंय तसं बाजारात वागा, बाजारात असतंय तसं पाहुण्यांच्यात वागा. त्यावेळी तुमचा धर्म खरा निश्चित रूपानं निदर्शनास येणार आहे, त्या धर्माची महती प्रमाण होणार आहे. महाराज गुंफ्यात असणार आहेत तसे बाहेर असणार आहेत, बाहेर असणार आहेत तसं विहारमध्ये असणार आहेत, कुठे बी असणार आहेत तसेच महाराज. काय म्हणलो, निर्विकल्प, टेन्शन लेणे का देणे का नाही, घ्यायचं बी नाही आणि याची भूमिका मी पार पाडावी. आणि म्हणून याचं चिंतन करणं आवश्यक आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही एकाच गोष्टीला बऱ्याच ट्रायंगलनं आणि अँगलनं बघतोय. दोन शब्द वापरले, बऱ्याच गोष्टींना बऱ्याच वस्तूंना एकाच ट्रायंगल आणि एकाच अँगलनं बघतोय, किंवा बऱ्याच अँगलनं किंवा बऱ्याच ट्रायंगलनं बघतोय. ते त्या त्या व्यक्तीच्या मनाची अवस्था जशी असेल तशी. कोणीही व्यक्ती आहे, परंतु महावीर भगवंतांच्या वाणीतून आलेला अनेकांतवाद स्वीकारणं आवश्यक आहे. सचिन दादा एकच व्यक्ती आहे, नुसता सचिन जिरगे त्यांना मानणं आवश्यक नाही. त्यांच्या पत्नीसाठी ते पतिराज आहेत, त्यांच्या आईसाठी मुलगा आहे, त्यांच्या मुलांसाठी वडील आहे, समाजासाठी मंदिरचे ट्रस्टी आहेत किंवा एक उत्कृष्ट श्रावक आहेत. या सगळ्या ट्रायंगलनं ज्यावेळी बघणार आहे त्यावेळी अनेकांतवाद सिद्ध होणार आहे. एका अपेक्षेनं बघणार आहे त्यावेळी अनेकांतवाद तीन काळामध्ये सिद्ध होणार नाही. त्याचं चिंतन मनन करणं आवश्यक आहे. आणि म्हणून प्रत्येक बघताना प्रत्येक गोष्टीतली चांगली बाब घेणे म्हणजे मन सुधारणे. मनाची निर्मलता म्हणजे दुसरं काही नाही. मनात जे जे विचार येतात ते विचार नाही, चांगले विचार तेवढे साठवायचे आणि वाईट विचारांना डिलीट करून टाकायचं. त्याच्यासाठी सगळ्यात मोठी देणगी आचार्य भगवंतांनी अनादिकाळापासून दिल्या, परंतु सगळेजण सांगतात तरी आम्ही करत नाही. सामायिक आणि ध्यान. बाबानो चिंतन करा, ध्यान करा. प्रथमाचार्य शांतीसागर महाराजांनी आपल्या अंतिम उपदेशमध्ये बऱ्याच वेळा सांगून सांगून गेले तरी आम्ही वापरायला तयार नाही. आज या गोष्टी न वापरल्यामुळं आज लहान लहान मुलांच्या सगळ्यात मोठा एका सेकंदात येणारा रोग आणि सेकंदात घेऊन जाणारा रोग लई फैलवायला आहे. त्याचं नाव आहे अटॅक.
आता होता एका सेकंदात गेला. याचं मूळ कारण आहे सामायिक आणि ध्यानमध्ये आम्ही कमी पडाले. चिंतन, मनातल्या वाईट गोष्टी काढणं. मला सांगा, तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, त्यासाठी सांगायला नाही, हातामध्ये मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये जर 8 GB ची मेमरी असेल आणि तुम्ही जर 9 GB भरला तर काय होईल हो? हँग होईल, हँग तुमच्या भाषेत. तसं तुमच्या अंतरंगात जेवढा डाटा भरायची सिस्टीम आहे त्याच्यापेक्षा जर जास्त डाटा भरूनच ठेवला, तुम्ही काय डिलीटच केलं नाही तर काय होईल हो?
हँग होईल.
हँग होईल, बरोबरच आहे, हँग होईल. आणि हीच अवस्था चालू आहे, याचं चिंतन करणं आवश्यक आहे. म्हणून जेवढ्या गोष्टी नाही मनातल्या विपरीत आहे त्या डिलीट करून करण्याचा प्रयत्न करा. मी एक उदाहरण सांगतो आणि थांबण्याचे भाव करतो, टायमिंग संपलेलं आहे, मी 10 मिनिटं लेट घेतलंय, 9:30ला संपायचं होतं. एक उदाहरण सांगतो, कुठल्या गोष्टी डिलीट करायच्या आणि कशा गोष्टी घ्यायच्या, काय चांगलं घ्यायचंय आणि काय वाईट घ्यायचंय. आचार्य सन्मत सागर महाराज याचं उदाहरण सांगायचे काय की काय झालं माहिती का, एक सुंदर अशी मुलगी होती आणि तिला आई वडील कोणी नातेवाईक पाहुणे नव्हते. ती गावाच्या बाहेर एका पडक्या घरामध्ये राहत होती. काहीतरी दुसऱ्यांचं काम करायचं आणि आपलं जीवन जगायचं तिचं जीवनशैली होती. आणि एक दिवस ती नाही काहीतरी काम करून त्या घराकडे येत असताना रस्त्याच्या कडेनं एकदम तिला अटॅक आला आणि ती मृत्युमुखी पडली. आतापर्यंत काय बिघडलं नव्हतं, आता बिघडणार आहे. या उदाहरणामध्ये, या कथानकमध्ये आतापर्यंत काय बिघडलं नव्हतं, आता बिघडणार आहे. ते प्रेत तसंच पडले सुंदर मुलीचं. आता त्याच रस्त्यावरनं राजाचा रथ येत होता. राजाचं लक्ष ज्यावेळी तरुण मुलीच्या प्रेताकडे गेलं त्यावेळी ती राजा त्या तरुण मुलीच्या प्रेताकडे बघून म्हणते, अरे अरे किती सुंदर कन्या आहे, ही जर जिवंत असती तर माझी राणी बनली असती. प्रेताकडे बघून ना राजा विचार करतात, निघून जातात. दुसरा एक व्यापारी येतोय, व्यापाऱ्याचं लक्ष तरुण मुलीच्या प्रेताकडे गेल्यानंतर तो विचार करतोय, किती सुंदर कन्या, ही जिवंत असती तर माझी पटराणी बनली असती. तो विचार करतोय, निघून जातोय. एक मुलगा येत होता, तो मुलग्याचं लक्ष तिकडे जाते, त्यावेळी तो मुलगा म्हणतोय, अरे किती सुंदर कन्या आहे, ही जर जिवंत असती तर माझी पत्नी बनली असती. आणि त्याच रस्त्यावरनं आचार्य भगवान विद्यासागर महाराजांच्या संघातल्या माताजी जात होत्या. त्यांचं लक्ष ज्यावेळी तरुण मुलीच्या प्रेताकडे गेल्या त्यावेळी त्या म्हणतात, अरे अरे किती सुंदर मुलगी आहे, ही जर जिवंत असती तर हिच्या हातामध्ये पिंची दिली आणि धर्माची प्रमाणे केली असती. प्रेत एकच आहे, प्रत्येकाचे विचार आणि मनाची अवस्था वेगवेगळी आहे. आम्ही आमच्या जीवनामध्ये ज्या ज्यावेळी निश्चितपणे अशा विपरीत अवस्था येतात त्या विपरीत अवस्थेत सुद्धा योग्य अवस्था ती स्वीकार करणे, यालाच मनाचं निर्मलीकरण, यालाच मनाची शुद्धता आणि यालाच मन वश करणे म्हणतात. मन वश करणे. कारण की आम्ही म्हणतोय आज बरीच माणसं दुसऱ्यांना जिंकण्याचा प्रयत्न लई करल्यात हो.
परंतु सहज सहज सांगितले, जे दुसऱ्यांना जिंकतात ते वीर आहेत, परंतु जे स्वतःला जिंकतात ते महावीर आहेत. याचं चिंतन करणं आवश्यक आहे. त्यामुळं आम्ही दुसऱ्यांना जिंकण्याचा, दुसरे मी सांगेल जसं ऐकायला पाहिजे, ही का भावना ठेवायला तुम्ही, त्यामुळे दुःखी व्हायला. आज सगळ्यात जास्त माणसं, आचार्य सन्मतसागर महाराज काय म्हणायचे, जास्त दुःखी माणसं काय, काय काय माणसं दुःखी काय आहेत, की लग्न झालं नाही म्हणून दुःखी आहे. आता लय प्रसंग आहे हो. काय काय माणसं दुःखी काय आहेत, लग्न झाले परंतु मूल बाळ नाही म्हणून दुःखी आहेत. काय काय माणसं का दुःखी आहेत, लग्न झाले, मूल बाळ बी आहे, पैसा नाही म्हणून दुःखी आहे. काय काय माणसं का दुःखी आहेत, लग्न झाले, मुलं बाळ आहेत, पैसा बी आहे, परंतु शेजारचा जास्त श्रीमंत आहे म्हणून दुःखी आहे. हे सगळ्या दृष्टीने काय काय बदलणं आवश्यक आहे. ही सगळी मनाची अवस्था आहे. आणि म्हणून जीवनामध्ये जर यशस्वी आणि कल्याणाच्या दिशेनं, मोक्षाच्या मार्गाच्या दिशेनं जर अग्रेसर व्हायचं असेल तर तुमच्या मनाला कंट्रोल करण्याची कला शिका. ती कला एक दिवस तुम्हाला अशा मार्गावर नेईल, तो मार्ग निश्चित रूपाने तुम्हाला भगवंतांच्या मार्गापर्यंत पोहोचवेल आणि भगवंतांनी जे प्राप्त केले ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो मार्ग प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा. दुसरं काही करण्याची आवश्यकता नाही. आज जीवनामध्ये लय काय काय केलं, जरा मनाला बदला, जरा मनाला बदला, जरा मनाला बदला, तेच मन भविष्यामध्ये तुम्हाला मोक्षाला घेऊन जाईल. एवढी गोष्ट जीवनामध्ये जर केला तर सगळ्या गोष्टी सोयीस्कर होतील. मी जाता आता एवढीच भावना करतो कोल्हापूर वासियांसाठी, मानव जीवन मिला है बेस्ट, उसे मत जाने दो वेस्ट. मानव जीवन मिला है बेस्ट, उसे मत जाने दो वेस्ट. पाप को दो रेस्ट, अपने आप की कर लो टेस्ट. पाप को दो रेस्ट, अपने आप की कर लो टेस्ट. तभी हम सबको मिलेगा मोक्ष का रेस्ट, तभी हम सबको मिलेगा मोक्ष का रेस्ट. जय बोलो आचार्य भगवान श्री सन्मती सागर जी महाराज की.